इथेनॉल मिश्रित पेट्रोलने सर्वांच्या डोक्याला झिंझिणे आणले आहेत. का तर गाड्या नादुरुस्त होणे, खराब होणे, त्यांचा मेंटेनन्स वाढणे असे प्रकार घडू लागले आहेत. वाहन कंपन्यांनी सुद्धा जर तुमची गाडी मग ती दुचाकी असो की चारचाकी इथेनॉलचा सपोर्ट करणारी नसेल तर चुकीचे इंधन घालू नका असे देखील बजावले आहे. नव्या इंधनामुळे वाहनांमध्ये समस्या येत आहे का? काही लोक असं देखील म्हणतात की या पेट्रोलमुळे गाड्या बंद पडताय, तर काहींचं म्हणणं आहे की यामुळे मायलेजवर परिणाम देखील होत आहे. या सर्वांवर तज्ञांचं मत काय आहे हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. नमस्कार, मी नारायण शिंदे आणि तुम्ही बघत आहात इथला विषयच भारी. वीस टक्के इथेनॉल आणि ऐंशी टक्के पेट्रोल असलेल्या ऑटोमोटिव्ह इंधन मिश्रणांना ई ट्वेंटी असं संबोधलं जात आहे. शाश्वत आणि जैव आधारित जैव इंधन इथेनॉल सहसा मका, ऊस आणि इतर बायोमास यासारख्या वनस्पती संसाधनापासून बनवले जाते. आता इथेनॉल म्हणजे ई ट्वेंटी हे किण्वन प्रक्रियेद्वारे उत्पादित केलेले देशांतर्गत उत्पादित पर्यायी इंधन आहे. भारतात एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये बी एस सिक्स मानके लागू करण्यात आली आणि त्याचे पालन करण्यासाठी वाहन उत्पादकांना त्यांचे इंजिन ई ट्वेंटी इंधनाशी सुसंगत बनवण्यासाठी बदल करावे लागले. ई ट्वेंटी इंधनासह ऑटोमोटिव्ह उद्योग पर्यायी इंधनाच्या सतत बदलत्या जगात स्वच्छ आणि अधिक शाश्वत भविष्याची अपेक्षा करू शकतो. तर दोन हजार पंचवीस पर्यंत संपूर्ण देशाला ई ट्वेंटी इंधनाने व्यापण्याचे भारताचे ध्येय आहे. परंतु हे ध्येय साकार करत असताना बऱ्याच जुन्या गाड्या आहेत त्याच्यावरती हा परिणाम देखील दिसून येत आहे. पेट्रोलच्या खर्चापासून वाचवण्यासाठी अनेक जण सीएनजी वरील कार घेतात, नेहमी सीएनजी वरच कार चालवतात, परंतु अनेक जण इमर्जन्सी म्हणून गाडीच्या टाकीत चार ते पाच लिटर पेट्रोल टाकून ठेवतात आणि ते तसेच बरेच आठवडे असतात आणि तिथेच खरा फटका बसतो. इथेनॉल हे हवेतील पाणी किंवा पाण्याच्या थेंबासोबत मिसळणारे आणि वाढणारे रसायन आहे आणि यामुळे जास्त दिवस पेट्रोल तसेच टाकीत ठेवल्यास टाकीत गंज लागण्याचा धोका असतो. हे सीएनजीच नाही तर ज्यांच्या कार पेट्रोलच्या आहेत आणि आठवडा आठवडा पार्किंग मध्येच उभा असतात त्यांनाही धोका आहे. तसेच पाणी इंजिन मध्ये जाऊ लागल्याने इंजिन ही बंद पडण्याची शक्यता आहे. या संदर्भात ॲडव्होकेट अक्षय मल्होत्रा यांनी जनहित याचिका दाखल केली आहे.
लाखो वाहन चालकांना ऐंशी भाग पेट्रोल आणि वीस भाग इथेनॉल वापरण्यास भाग पाडले जात असल्याचा आरोप या याचिकेत करण्यात आला आहे. त्यांच्या वाहनांच्या डिझाईननुसार वाहनांची इंजिन्स हे मिश्रण सहज करू शकत नाही. तसेच पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाला देखील सर्व पंपावर इथेनॉल मुक्त पेट्रोलची उपलब्धता सुनिश्चित करण्याचे निर्देश देण्याची मागणीही याचिकेत करण्यात आली आहे. या याचिकेत पुढे म्हटलं आहे की अनुपालन नसलेल्या वाहनांमध्ये इथेनॉल मिश्रित इंधनामुळे होणाऱ्या यांत्रिक ऱ्हास आणि कार्यक्षमतेतील नुकसानीचा अभ्यास करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. म्हणजे दोन हजार तेवीस पूर्वी उत्पादित कार आणि दुचाकी आणि काही नवीन बी एस सिक्स मॉडेल्स देखील अशा उच्च इथेनॉल मिश्रणाची संगत नाही असा दावा याचिकेत करण्यात आला आहे. नवीन वाहने विशेषतः दोन हजार तेवीस पासून विकली गेलेली ई ट्वेंटी सुसंगत असल्याचे समजले जात असले तरी त्यापूर्वी बनवलेल्या अनेक वाहनांचे इंजिन अशा मिश्रित इंधनासाठी ट्यून केलेले नाही, त्यामुळे या वाहनांची अपरिमित हानी होत आहे असं या याचिकेत म्हटलं आहे. तसंच सगळ्यात मोठी बातमी म्हणजे फ्रेंच कार कंपनी रेनॉल्टने त्यांच्या कार मालकांना एक महत्त्वाचा सल्ला दिला आहे. त्यांनी ई ट्वेंटी इंधन इथेनॉल मिसळलेले पेट्रोल वापरू नये असा त्यांनी सल्ला दिला आहे. रेनॉल्टने एक निवेदन देखील जारी केलं आहे आणि त्यात सांगितलं आहे की ई टेन साठी तयार केलेल्या गाड्यांमध्ये ई ट्वेंटी वापरल्यास मोठे नुकसान होत नाही असं इंडियन ऑइल आणि Automotive Research Association of India यांनी चाचणी करून सांगितलं आहे. तरीही कंपनीने सावधगिरीचा सल्ला दिला आहे. आता ज्यांच्याकडे गाड्या आहेत त्यांनी काय करावं, ग्राहकांनी काय करावं, तर आपल्या गाडीवर किंवा इंधन टाकीवर ई ट्वेंटी कॉम्प्लेटेबल स्टिकर आहे का ते तपासा. नसल्यास गाडीच्या मॅन्युअल मध्ये बघा किंवा कंपनीच्या ग्राहक सेवेशी संपर्क करा. ई ट्वेंटी इंधन वापरण्यापूर्वी खात्री करा, स्पष्ट माहिती येईपर्यंत सावधगिरी नक्की नक्कीच बाळगा. मित्रांनो, तुम्हाला या ई ट्वेंटी बद्दल अजून काय माहिती आहे, खरंच गाडीचा मेंटेनन्स वाढतोय का, मायलेज मध्ये काही फरक पडतोय का, नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.